अमरावती येथे 1 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता राजापेठ पोलीस स्टेशन येथे आगामी गणेशोत्सव अनुषंगाने सार्वजनिक गणेश मंडळ व शांतता समिती सदस्यांची बैठक सातव, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त राजापेठ विभाग तसेच ठाकरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजापेठ यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. बैठकीत गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना कोविड-19च्या अनुषंगाने शासनाचे तसेच जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे पालन करणे, गर्दी होणार नाही याची पूर्ण काळजी घेणे, मिरवणूक काढता येणार नाही, वाहतुकीला त्रास होणार नाही अशा प्रकारे छोटासा मंडप ठेवणे, शक्यतोवर एखाद्याच्या घरातच मूर्तीची स्थापना करणे, कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता सर्व नियमांचे कडक पालन करणे तसेच इतरही महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. बैठकीला शांतता समिती सदस्य मिलिंद बांबल, अजय गाडे, राजेंद्र लांजेवार यांच्यासह गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.